आज आपण मस्त मऊ लुसलुशीत गूळ घालून नाचणीच्या पौष्टिक वड्या कशा बनवायच्या त्या पाहतोय. ह्या वड्या लहान मुलांना डब्यामध्ये रोज एक एक देऊ शकता किंवा जेवणानंतर गोड खायची सवय असेल तर ही नाचणीची पौष्टिक वडी एकदम सोप्या पद्धतीने बनवून फ्रीजमध्ये 15 दिवस आरामात स्टोअर करून ठेवू शकता. तर सर्वात आधी आपण एक वाटी नाचणी घेऊयात. नाचणी तुम्हाला किराणा स्टोअरमध्ये सहजरित्या उपलब्ध आहे. नाचणी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यासाठी नाचणीमध्ये पाणी घेऊन नाचणी स्वच्छ धुवून घेऊयात. तर हे बघा, आपण ही नाचणी 2 ते 3 वेळा पाण्यातून स्वच्छ धुवून घेतली आहे आणि गाळणीमध्ये घेऊन पाणीसुद्धा गाळून घेतलंय. आता आपण हे स्वच्छ कापडावरती पसरवून सुकवून घेऊयात. स्वच्छ कापडावरती घेऊन अशी मोकळी मोकळी पसरवायची, म्हणजे 2 तासात फॅन खाली चांगली सुकते. अधूनमधून परतायची म्हणजे सुकायला वेळ लागत नाही किंवा रात्रभर सुकवून घेऊ शकता. तर ही बघा, आपण ही फॅन खाली चांगले 2 तास सुकवून घेतली आहे. आता ही मिक्सरच्या जारमध्ये घेऊयात. आपल्याला याची चांगली पावडर बनवून घ्यायची आहे. तुमच्याकडे जर नाचणीचं पीठ असेल तर ते सुद्धा तुम्ही डायरेक्ट घेऊ शकता. हे बघा, आपण नाचणी मिक्सरच्या भांड्यात मस्त बारीक करून घेतली आहे. छान पावडर तयार झाली आहे. आता आपण गूळ शिजवून घेऊयात. त्यासाठी असं भांडं मी गॅसवरती ठेवलंय. त्यामध्ये 1 वाटी गूळ घेऊयात आणि त्याच सेम वाटीने 1 वाटी पाणी घेऊयात. आपण सगळं साहित्य एकाच वाटीने मोजून घेतोय. तर आपल्याला हा गूळ छान विरघळवून घ्यायचा आहे. मीडियम गॅसवरती आपण हा गूळ विरघळवून घेऊयात. तर हे बघा, गूळ छान विरघळलाय आणि पाण्याला उकळी सुद्धा आली आहे. पण अजून आपल्याला हे पाणी मीडियम गॅसवरती 5 मिनिटे शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे गुळाचं पाणी थोडं दाटसर बनेल. आपल्याला ह्याचा 1 तारी किंवा 2 तारी पाक बनवायचा नाहीये, फक्त आपल्याला गुळाचं पाणी दाटसर बनवून घ्यायचं आहे. तर हे बघा, अजून आपण 5 मिनिटे हे शिजवून घेतलंय. आता आपण हे बाजूला ठेवूयात. आता मी असा खोलगट पॅन गॅसवरती ठेवलाय. त्यामध्ये 1 चमचा तूप घेऊयात. तूप विरघळल्यावरती ह्यामध्ये 2 चमचे रवा घेऊयात आणि अर्धी वाटी नाचणीचं पीठ घेऊयात. रवा आणि नाचणीचं पीठ आपल्याला तुपामध्ये छान भाजून घ्यायचं आहे. आपण हे पीठ डायरेक्ट शिजवलं तर कच्चं लागेल, म्हणून शिरा बनवण्यासाठी जसा आपण रवा भाजून घेतो तसंच आपल्याला नाचणीचं पीठसुद्धा छान मंद आचेवरती भाजून घ्यायचं आहे.
तर आपण रवा आणि नाचणीचं पीठ मंद आचेवरती 4 ते 5 मिनिटे भाजून घेतलंय. हलका रंग चेंज झालाय. आता ह्यामध्ये 1 चमचा दूध पावडर ॲड करूयात. दूध पावडर ऑप्शनल आहे, नसेल तर नाही वापरली तरीही चालेल. दूध पावडर पिठामध्ये छान मिक्स करून घ्यायची आहे. दूध पावडर मिक्स केल्यावर ह्यामध्ये बनवलेलं गुळाचं पाणी ॲड करूयात. आपल्याला हे नाचणीचं पीठ गुळाच्या पाण्यामध्ये छान शिजवून घ्यायचं आहे. हळूहळू हे मिश्रण घट्ट होत जाईल, पण आपल्याला हे चमच्याने फिरवत राहायचं आहे, नाहीतर हे पॅनला चिकटू शकतं. आता ह्यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर ॲड करूयात आणि अर्धा चमचा तूप ॲड करूयात. तूप आणि वेलची पावडर मिश्रणामध्ये छान मिसळून घेऊयात. आता यावर झाकण ठेवून 3 ते 4 मिनिटे वाफवून घेऊयात. तर हे बघा, आपण यावर झाकण ठेवून 3 ते 4 मिनिटं छान वाफवून घेतलंय. मिश्रण घट्टसुद्धा झालंय, पण अजून आपल्याला हे घट्ट करून घ्यायचं आहे. तर हे बघा, अजून 2 मिनिटे आपण ढवळून घट्ट केलंय. पॅनपासून सहज वेगळं होतंय आणि हे चमच्याने असं फोल्डसुद्धा होतंय. आता गॅस बंद करूयात. इथे मी असं भांडं घेतलंय आणि त्याला तूपसुद्धा लावून घेतलंय. प्लेटचा सुद्धा तुम्ही इथे वापर करू शकता. आता यामध्ये काजू बारीक कापून घेतले ते घेऊयात. ह्या पद्धतीने तळाला पसरवून घ्यायचे, म्हणजे वडीवरती काजूचे काप छान दिसतात. आता ह्यामध्ये नाचणीचं मिश्रण घेऊयात. जर तुम्ही इथेपर्यंत रेसिपी बघताय तर रेसिपीला एक लाईक जरूर करा. नाचणीच्या मिश्रणाला असं वरून सेट करून घेऊयात. नाचणीचं मिश्रण आपण सेट करून घेतलंय. आता आपण हे थंड करून घेऊयात किंवा फ्रीजमध्ये ठेवून सुद्धा तुम्ही हे थंड करून घेऊ शकता. तर हे बघा, आपण हे थंड करून घेतलंय, छान सेट झालंय. आता हे प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता ह्याचे पीसेस करून घेऊयात. नाचणी मुलांसाठी बहुगुणी आहे. जर भाकरी बनवून देणं पॉसिबल नसेल किंवा मुलं खात नसतील तर अशा पद्धतीने पौष्टिक वड्या बनवून देऊ शकता. खूप छान लागतात टेस्टला. तर मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा. रेसिपीबद्दलचा तुमचं मत कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. Thank you.